डफळापूर ता.जत, जिल्हा सांगली येथील पाणंद रस्त्याची जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी केली पाहणी. राज्य शासन गाजावाजा करीत राबवत असलेल्या शेत पाणंद रस्त्यासाठी आता स्वतंत्र योजना राबविण्यात येत आहे. अंमलबजावणीसाठी तहसीलदार व अन्य अधिकाऱ्यांकडून पाणंद रस्त्याची पाहणी करण्यात आली. शेतकऱ्यांनी निवेदन दिले. जत रस्ता ते खोराडीला जाणारा पाणंद रस्ता 6 किलोमीटरचा आहे. त्याची जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी पाहणी केली. राज्य शासनाने एक स्वतंत्र निर्णय घेतला आहे. सर्व योजनातून निधी खर्च करण्यासही परवानगी दिली आहे. शेत पाणंद रस्ते योजनेसाठी 25 किलोमीटरची एकत्रित निविदा काढण्यात येणार आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, पंतप्रधान, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, वन विभाग व नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून ही कामे करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. आता ही योजना स्वतंत्रपणे राबविण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेल्या नियमावलीनुसार रस्ते करण्यात येणार आहेत, अशी माहिती जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी दिली. यावेळी डफळापूरचे मंडळ अधिकारी हसन निडोनी, तलाठी किरण कवाळे, सरपंच सुभाष गायकवाड, साहेबू हाताळे, ग्रामपंचायत सदस्य पोपट शिंदे, दीपक कांबळे, जावेद नदाफ, प्रमोद परुळेकर, हातीम नदाफ, संजय माळी, अशोक शिंदे, ज्ञानू पवार, अमोल सुतार, गणपत पाटोळे, शुभम कुंभार, नदीम नदाफ अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.